नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता पुढे बघायला मिळणार आहे की ऐश्वर्याने जानकीच्या मोबाईलमधनं काही फोटो घेतलेले असतात आणि ते फोटो ती व्हायरल करत असते आणि मग बोलते की खूप शौक आहे ना तुला साडी डिझाईन करायचा, आता बघ मी तुझा हा शौक कसा पूर्ण करते. आणि मग ती मनातले मनात हसते आणि मग तो फोन ठेवून देते. आता इकडे ऐश्वर्याने फोनवरती मेसेज व्हायरल केल्यामुळे जानकीला इकडे फोनवर फोन येत असतात आणि मग एका लेडीचा फोन येतो आणि ती जानकीला म्हणते, तुम्ही साडी डिझाईन करतात ना, तर मला माझी साडी डिझाईन करून पाहिजे होती. आणि त्यानंतर परत एका पुरुषाचाही फोन येतो की तुम्ही खूप छान साडी डिझाईन करतात, आम्हाला काही साड्या डिझाईन करून पाहिजे होत्या. त्यावर जानकी नकार देते. त्यानंतरून परत हे सगळेजण नाश्ता करत असताना जानकीचा फोन वाजतो तर ऐश्वर्या जानकीला म्हणते, वहिनी फोन घ्या. तर ती जानकी म्हणते नाही, नंतर घेते. त्यावर ऐश्वर्या म्हणते ठीक आहे, मीच अटेंड करते आणि मी बघते कोण आहे ते. आता ऐश्वर्या फोन उचलते तर तो फोन ओवीच्या शाळेतनं आलेला असतो आणि ओवीच्या शाळेतनं ओवीची शाळा 10:30 वाजता सुटणार आहे असा मेसेज येतो. तर सर्वांनी लवकर येऊन मुलांना घेऊन जा असं सांगितलेलं असतं. त्यावर ऐश्वर्या म्हणते की आता मी हिच्या मुलीला लवकर जाऊन घेऊन येते आणि सगळ्यांसमोर मी कशी महान आहे ते बघते. आता ऐश्वर्या शाळेत गेलेली असती तोपर्यंत सर्व विद्यार्थी आपापल्या घरी गेलेले असतात आणि ओवी काही तिला तिकडे मिळत नाही. आता ओवी नाही हे म्हटल्यावरती ती खूप घाबरते, कारण मेसेज तिनेच घेतलेला असतो आणि तिलाच माहीत असतं की शाळा लवकर सुटणार आहे. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.